मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. म्हसा यात्रेतील भाविकांसाठी म्हसोबाचे दर्शन झाल्यानंतर आनंदी व भक्तिमय वातावरण निर्माण होण्यासाठी खांबलिंगेश्वर देवस्थानचे अध्यक्ष बाळू पष्टे यांच्या संकल्पनेतून माऊली सूरसंध्या भजन मंडळ कान्होळ संतोष देसले यांच्या वतीने सुगम भक्तिगीते भावगीताचा बहरदार कार्यक्रम पार पडत असून भाविक मंत्रमुग्ध होऊन भजन आणि संगीताचा लाभ घेत आहेत.
माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा. शिवनेरी किल्ल्यावरती जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरती जन्मला छत्रपती, त्यावेळेस वाटत हजार त्यावेळेस वाटत माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा. गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया, हो स्वार झाला तो किल्ला जिंकाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया. गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया. नाही हरला कधी, नाही डरला कधी, नाही हरला कधी, नाही डरला कधी, खरा विश्वास एक धरारा, हो खरा विश्वास एक धरारा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा. गोरखा कुटुंब बांधतो निराळा, श्री आशीर्वाद आईचा मिळाला, श्री आशीर्वाद आईचा मिळाला, हो श्री आशीर्वाद आईचा मिळाला. गोरख कुटुंब बांधतो निराळा, श्री आशीर्वाद आईचा मिळाला. राजाची धुरा चरणाचा तुरा, राजाची धुरा चरणाचा तुरा, वाजे मग हुलवात नगारा, हो वाजे मग हुलवात नगारा. माझ्या शिवरायाला माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा. शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, उद्धार त्या मातीचा, बघा अवतार त्या मातीचा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा.